आयुक्त तथा प्र- संचालक नगरपालिका प्र प्रशासन व राज्य शासनाचे सन्माननीय अधिकारी, नगरविकास हे मुख्य सचिव ना मुख्य सचिव, चीफ चीफ मिनिस्टर, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांना आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे की नग राज्यातील नगरपालिका, महापालिका, नगरपंचायत व संवर्ग कर्मचारी या सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांच्यासाठी आम्ही अनेक दिवस जे आहे पाठपुरावा करतो आहे, परंतु शासन कुठल्याही मागण्यांवर ठोस काय निर्णय घेण्यास तयार नाही. तेव्हा कामगारांमध्ये एक अत्यंत रोषच्या वातावरण निर्माण झालेलं आहे. या सर्व बाबींचा विचार करून आम्ही मागच्या महिन्यामध्ये एक पत्र त्यांना दिलं. एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांनी आमच्याशी चर्चा करावी, परंतु शासनाने त्या त्या पद्धतीने कुठल्याही प्रकारची चर्चा वगैरे काय केलेली नाही आहे. त्यांना राज्यातील महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपालिका व स नगरपंचायतमधील का व संवर्ग कर्मचाऱ्यांच्या बाबतीत काही स्वारस्य दिसत नाही. तेव्हा आज दिनांक रोजी आम्ही नोटीस दिलेली आहे. त्या नोटीसच्या अनुषंगाने तीस सप्टेंबरला आझाद मैदान इथे आम्ही एक धरणा प्रदर्शन करणार आहोत. शासनाला एक अल्टिमेटम दिल्यानंतर येणाऱ्या निव विधानसभेच्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत, त्याची सूचना आम्ही दिलेली आहे आणि त्याची सर्व जबाबदारी ही राज्य शासनावर राहील. आणि म्हणून आपले जेवढे कर्मचारी आहेत राज्यातील त्या सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की या आंदोलनामध्ये आपण मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहावं. सर्व सफाई कर्मचारी जे आहेत राज्यातील या सर्व सफाई कामगारांना सुद्धा अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीने सुद्धा निवेदन करण्यात येत आहे की आपण मोठ्या संख्येने या येणाऱ्या तीस सप्टेंबरला आझाद मैदानला उपस्थित राहावा. धन्यवाद.